नमस्कार. बॉलिवूडमधील प्रसिद्ध गायक संगीतकार विशाल ददलानीचा अपघात झाल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे. या अपघातात झालेल्या दुखापतीमुळे त्याला पुण्यातील कॉन्सर्ट देखील रद्द करावा लागला आहे. दरम्यान विशाल ददलानीवर रुग्णालयात उपचार सुरू असल्याचे सांगण्यात येत आहे. हा कॉन्सर्ट दोन मार्च दोन हजार पंचवीसला आयोजित करण्यात आला. सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत या बातमीची पुष्टी केली आहे. नुकतीच विशाल ददलानीने सोशल मीडियावर याबाबत पोस्ट शेअर करत त्याने आपल्या चाहत्यांना प्रकृतीबद्दल अपडेट दिले आहे. माझा एक छोटासा अपघात झाला आहे, मी लवकरच परत येईल, अशी माहिती त्यांनी इंस्टाग्राम स्टोरीच्या माध्यमातून दिली आहे. याशिवाय अर्बन शो या कार्यक्रमाच्या आयोजकांकडून सुद्धा चाहत्यांना सोशल मीडियाद्वारे अपडेट देत सांगितले की, आम्हाला कळविण्यात खेद होत आहे की विशाल ददलानी यांच्या अपघातामुळे दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी आयोजित विशाल आणि शेखर यांचा अर्बन शो म्युझिक कॉन्सर्ट पुढे ढकलण्यात आला आहे. सध्या त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान विशाल ददलानीच्या या अपघातानंतर चाहत्यांकडून चिंता व्यक्त केली जात आहे. त्यामुळे तो लवकर बरा व्हावा यासाठी त्याचे चाहते प्रार्थना करत आहे. पुढे त्यांनी लिहिले की, तुमच्या गैरसोयीबद्दल आम्ही मनापासून दिलगीर आहोत आणि तुम्ही समजून घ्याल अशी आशा व्यक्त करतो. हा कॉन्सर्ट पुन्हा आयोजित करण्यात येईल. शिवाय आम्ही लवकरच कॉन्सर्टची नवीन तारीख जाहीर करू, अशा आशयाची पोस्ट त्यांनी सोशल मीडियावर शेअर केल्याचे पाहायला मिळत आहे. विशाल ददलानीच्या वर्क फ्रंटबद्दल बोलायचे झाले तर विशाल शेखर या जोडीने बॉलिवूड इंडस्ट्रीला अनेक सुपरहिट गाणी दिली आहेत. याशिवाय तो अनेक सिंगिंग रिॲलिटी शोमध्ये जज म्हणूनही दिसला आहे.